Hello guys, welcome back to my new vlog. आज काय तर हाय म्हणून मम्मी काय तर करायला लागले. काय हाय मम्मी?
काय तर आहे आणि मम्मी काय करायला लागले. आज वसुबारस आहे आणि आज मी दिवाळी फराळातला पहिला आयटम करायला सुरुवात केलेली आहे. तर आज मी बुंदीचे लाडू करणार आहे. त्यासाठी मी इथं पीठ भिजवायला लागलेली आहे.
इकडे बघा पीठ.
तर
मला नाही आवडत बुंदीचे लाडू.
हा, कोण खात नाही म्हणून थोडंसंच करणार आहे. आम्ही दोघांना आवडतं आणि कोणतरी आलं गेलं फराळासाठी म्हणून करायचं थोडंसं. तर आज वसुबारस आहे आणि दिवाळीचा पहिला दिवस आहे, त्यामुळं.
म्हणजे?
वसुबारस म्हणजे आज दिवाळीचा पहिला दिवस असतो एक तर, आणि दुसरी गोष्ट आज कामधेनू म्हणजे आपली गायची पूजा करतात आजच्या दिवशी. आणि
चला मित्रांनो, गायची पूजा करून येऊया.
<laughs> तर कसं असतंय माहितीये का, पूर्वीच्या काळी खेड्यापाड्याने खरं खूप मजा येते सणाला, या दिवाळी सणाला किंवा कुठल्या पण सणाला.
आजोबा पहिलं आम्हाला तसलं हे बनवून द्यायचं बैल.
अरे ते बेंद्राला द्यायचं. बेंद्राला नाही, आपल्याकडे बेंदूर नसतोय, आपल्याकडे पोळा असतोय.
तर बनवून द्यायचं.
हा, त्यावेळेस देत असतील. पण कसं असतं माहितीये का, खेड्यापेड्यात खरी खरी मजा असते. आम्ही लहान लहान
चला खेड्यात.
आम्ही लहान होतो ना त्यावेळेस काय व्हायचं माहितीये का, आमची आई म्हणजे अक्का मी म्हणते, तर आमच्या अक्काला आम्ही म्हणजे असं खूप मदत करू लागायचो. आणि गवळणी असायच्या मेन म्हणजे गावाकडं गवळणी घालायचो. गवळणी आता ह्या मुलांना माहीत पण नसतील खरं तर. गवळणी शेणाच्या गवळणी घालायच्या माहिती त्या परत बळीराजा काढायचा गवळ ही करून शेणाचा, मजा यायची.
माहित आहे. काय माहित नसतील.
रांगोळी काढायची, पंत्या लावायच्या, दिवं लावायचं, खूप मजा यायची. तसं आता इथं नसतं एवढं काय शहरात, पण किल्ले वगैरे करते ती. हा करायचा किल्ला लहानपणी, आता त्याला काय मोठा झालायचं काहीच करू वाटत नाही.
शिट.
हा,
आधी का लक्षात आणलं नाही? मी केला असता की.
होय होय, केला असता.
<coughs> मग माझ्याकडे मावळे आहेत तिथं ठेवलेले.
हा, मावळे खूप आहेत आमच्याकडे.
पण किल्लाच नाही बनवला, काय करू शकतो?
हा, पण लहानपणी सारखा बनवायचा किल्ला.
जाऊ द्या.
तर आता मी बुंदीचा लाडू करणार आहे आणि आज चिवडा करणार आहे आणि अजून काय झालं तर करायचं मग.
चालतंय. बाय.
मम्मी लाडू करू.
हा, नाही अगं, बुंदी पाडून झाली. हे बघ, बुंदी पाडली, पाक ठेवलाय करायला. मनुके टाकलेत. माझ्याकडे पिवळं मनुके नव्हते का, म्हणजे आणायचंच देण्यातच नाही. काल गर्दी लई होती मॉलमध्ये, मग काय घ्यायचं आणि काय ते सुचलंच नाही.
काल डी मार्ट मध्ये असली गर्दी होती, निम्म सामान डी मार्ट.
हा, काय घ्यायचं काय कळना पण आणि काय इतकं टेन्शन आलं. मग त्यात निम्म विसरलं, निम्म घेऊन आली. माझा डोळा जरा सुचला वाटते.
कचकच करत होता. मग काय नाही केलं, बुंदी पाडून घेतली, आता पाक ठेवलाय. थोडंसं काहीतरी ड्रायफ्रुट्स टाकते त्याच्यामध्ये, वेलची वगैरे बारीक करून घेतले आणि करायचं मग लाडू पाक टाकून काय करायचं.
कर कर मग लाडू झाला.
आणि ही पण केलं मी, शेव पण थोडी पाडली.
शेव पण पाडली का?
मग म्हटलं परत चिवड्यात तुम्हाला लागते की चिवड्यात शेव.
तो दिखाव.
हे बघ.
वाव.
कुरकुरीत. हां, तर बुंदीचं लाडू कसं करायचं, बुंदीचं लाडू आणि शेव ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर पहिलीच आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ना.
लाडू मात्र करू लाग, नाहीतर जाशील जाऊन बसशील. तुला लय आळस आहे, काय करायचं.
मी नाही करू लागणार लाडू.
हा, लाडू पण करायचा आणि करंजा पण करू लागायच्या. करंजा करू लागत नाही, लय आगाव आहे.
नाही, मी आता लाडू नाही करू लागणार, हात पोहतो आणि काय लाडू.
जाऊ दे, पप्पा आल्यावर पप्पाच मला करू लागतात तसं पण. पप्पा येतील त्यावेळेस मी करणार, तोपर्यंत पाक टाकून ठेवणार.
करंजा करू लागते असलं.
हां.
मी लसूण सोडलं की आता एवढा मोठा, कपडे मी धुतली एवढं मोठं, मी काहीच करत नाही हो नाही.
हा, कधी नाही. किती किती दिवसातनं, मला वाटतं 6 महिन्यातनं कपडे धुतले असते, 6 महिन्यातनं. मधी मुलं सगळे आले होते त्यावेळेस कपडे धुतले, त्याच्यावर आता धुतले ती.
मम्मी लाडू बांधायला लागलेली आहे आणि हाय भयाचं भूत शिरलं अंगात. तर मम्मी लाडू बांधायला लागलेली आहे आणि आता मी पण मदत करणार आहे बांधायला. चिवडा चिवडा झालेला आहे, मस्त लय भारी झालाय चिवडा. चला मम्मीकडनं आता मी पण ट्रेनिंग घेते लाडू बांधायला. पण दरवर्षी मी नाही बांधू लागत, पप्पा बांधू लागतात. पण
छोटं छोटं बांध, नाहीतर बांधशील मोठ्या हातानं मोठं मोठं लाडू. मला सगळ्यात बोरिंग बुंदी पाडायला ते आवडतं, सगळं आवडतं बरं का, पण लाडू बांधायचं म्हणल्यावर मला एवढा कंटाळा येतो, म्हणून मी नेहमी पप्पाची वाट बघत बसते.
आता मी काय विचार करते माहिती आहे, मी मोबाईल चालू केलाय, व्हिडिओ चालू केलाय, हात पण घाण केलाय, आता व्हिडिओ बंद कशी करणार?
आता मोबाईल. ए देखो फर्स्ट लड्डू.
कसा बनलाय, येतो मला लाडू बांधायला.
बेसनचं गेल्या वर्षी सगळं तूच बांधली होती.
हा, बेसनचा लाडू माझा फेवरेट आहे ना, म्हणून हा लाडू मी.
बेसनचं लाडू म्हणजे तिनं बांध केलं नव्हतं, सगळं मी करून दिलं होतं, फक्त बांधलं होतं, वळलं होतं, बांधलं होतं.
हा मग तरी पण बांधला होता.
छोटं छोटं बांध.
छोट अयो कसलं ते बेकार दिसते सगळ्यात लाडू माझा,
<laughs>
डेंजर दिसतोय.
पप्पा छान बांधते ते लाडू, जरा मोठा असतं तर पण चांगलं बांधते ते लाडू, आणि माझ्यापेक्षा फास्ट.
पप्पांना लय उरक आहे लाडू मधला.
काय करायचं?
करंजा करायच्या, करंजा.
करंज करायचं सगळ्यात बोरिंग काम आहे.
पप्पाच्या फेवरेट. जणू काय करूच लागते, गेल्या वर्षीपासून करू लागत नाही.
गेल्या वर्षीच केलं नाही तर बाकी काय तर गेल्या वर्षीच केलं.
गेल्या वर्षी करंजा केल्या लागल्या नाही त्या, करू लागल्या नाही त्या. परत महालक्ष्मीमध्ये करंजी करू लागली नाही.
हा मग मला कॉलेज होतं की काय कॉलेज फुटबॉल तरी बसू काय त्याला करंजी कर.
अभ्यास करत बसली.
मग अभ्यास असल्यावर तिथं काय मॅडमला म्हणू काय करंजी करत बसलेली आवरून अभ्यास झाला नाही.
हा, म्हणायचं होय. अभ्यास.
अवघड आहे.
हा. आज मम्मीला मदत करू लागायची. तुमच्या शाळेत सांगत नाही ती का?
आम्ही कॉलेजमध्ये
कॉलेजमध्ये बरं सांगत नाही, शाळेत तर सांगत होतीच.
शाळा तर गेली.
पण छान छान मस्त.
छोटा लाडू.
तर इथं लाडू बनवून झालेले आहेत आणि चिवडा पण बनवलेला आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलाच होता. तर आज आकाश कंदील काय लावायचा झाला नाही आम्हाला. तर छोटे छोटे जे कंदील मिळतात ना बाजारात, तर ते लावलेले आहेत. इथं गोल का गोलमध्ये काय येते?
कारण की ते फ्लॅश दाखव म्हणजे आपलं दिसते ना.
हां. तर छोटे छोटे जे आकाश कंदील असतात ना ते लावलेले आहेत.
बॅक
तर बघा दीदी लागले, तिला भूक लागले.
जेवाया
काय खाते?
खिचडी साबुदाणा.
एकादशी आहे काय तुझी?
<laughs> असले नसले तरी तुमची आहे ना, म्हणून मग मी खाते.
ओ, ह्यांना एकादशी आमची आणि ह्यांना पोट भरून लागते बघा.
<laughs> असं नाही दिसणार.
खिचडी खिचडी खायला.
ती बाहेरची लाईट लाव आणि दाखव सगळं.
तर दीदीनं रांगोळी लय भारी काढली आहे बरं का.
हा खाली बॅक कॅमेराने दाखव.
दाखवते. तर बघू शकता आज वसुबारस आहे आणि वसुबारसच्या निमित्तानं आमच्या दिदूनं इतकी भारी रांगोळी काढल्या ना. रांगोळ्या कायम चांगली काढते बरं का ती. तिला मी म्हणते पाना फुलांच्या काढ, मला पाना फुलांच्या रांगोळ्या काढता येतात, पण तिला असल्या रांगोळ्या चित्रकलामध्ये जी म्हणजे चित्र काढतात ना तशा रांगोळ्या तिला छान काढता येतात. खूप छान प्रकारे काढते रांगोळी त्या. आणि बघू शकताय तुम्ही किती मस्त काढले. तर इथं आम्ही पंत्या पण लावलेल्या आहेत. ह्या सेंटेड पंत्या आहेत आणि दोन तीनच लावलेत खरं तर. आणि हे बघा छोटे छोटे आकाशकंदील आम्ही लावलेले आहेत. मस्त आहेत ना. आणि इथं दरवाजाला पण बघू शकता खूप मस्त असं.
मोठा आकाशकंदील आणलाय पण प्रज्वलला काही लावायचाच झाला नाही. ही पंती विजलेली आहे. पायऱ्यांवर लावावं म्हटलं तर का नाही असं पंत्या विजते ते काय करायचं. एकमेव दोनच पंत्या टिकले ते फक्त. वारं जास्त सुटतं या, त्यामुळे पंत्याच टिकत नाही. ते ह्या वेळेस त्या पाण्यावरच्या पंत्या कसल्या असतात त्या, त्या घ्यायच्या म्हणलं होतं पण काय झालं नाहीत, ऑनलाईन मागवायच्या झाल्या नाहीत आणि इथं मिळतील म्हणलं तर काय मिळाल्या नाहीत मॉलमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमच्या रांगोळी. हे बघा पंत्या विजलेत, एकच पंती राहिली इकडं आणि ह्या दोन. तर अशा प्रकारे आज म्हणजेच आज दीपावलीचा पहिला दिवस आम्ही साजरा केलेला आहे आणि खूप मस्त वाटलं. आज दिवसभरात लाडू केला, चिवडा केला आणि बाकी सगळं घरातली साफसफाई वगैरे केली. आणि कुठला पण सण असला किंवा दिवाळी, दसरा, गणपती वगैरे ह्या सणांमध्ये एक वेगळंच वातावरण असतं, एकदम मस्त असं प्रसन्न वाटतं. पण बायकांना खूप त्रास होतो, बायकांना खूप कामं पडतात, पण काय हरकत नाही, तेवढंच 4 दिवस असतात आणि आनंद पण मिळतो त्यातून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच छानशा व्लॉगबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.